तालुक्यात ढगसदृश्य पावसाची परिस्थिती, तालुक्यासह शहरात हाहाकार. मोठ्या प्रमाणात पावसाने लावली हजेरी. अनेक लोकांच्या आणि दुकानात घुसले पाणी. तहसील कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार जवळपास ऐंशी घरांना संत चोखोबा वार्ड या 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 ठिकाणाहून स्थानांतरित केले असून पावसाचा जोर अजूनही कायम आहे. नदीला सोडलेल्या पाण्यामुळे, धरणाच्या पाण्यामुळे नदीचा विसर्गसुद्धा वाढला असून नदी पा जलपात्रातसुद्धा मोठ्या प्रमाणात पाण्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवली आहे. प्रशासनाने नागरिकांना सूचना केल्या आहे की सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांनी सुरक्षित राहावे, सुरक्षित स्थळी रा राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून आहे. प्रशासन युद्धस्तरावर परिस्थितीचा आढावा घेत असून तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, नगरपालिका मुख्याधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून असून पावसाने जोर अजूनही कायम ठेवला तर पूर परिस्थिती मोठी होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत असून प्रशासनाने सतर्कतेचा इशारा नागरिकांना दिलेला आहे. शहरात झालेल्या मोठ्या सिमेंटीकरणमुळे सिमेंटीकरणामुळे मोठ्या प्रमाणात जे पाणी परिस्थिती उद्भवली असून योग्य नियोजनाचा अभाव मार्केट परिस्थितीचा दिसला असून मोठ्या ठिकाणी पाणी पाणी स स साचले असून अनेक दुकानातसुद्धा पाणी पावसाचे पाणी गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात जो आहे नुकसान झालेले आहे.